दोन लाईन डोन्याच्या आवाजात बोलून टाकतो.
डोल्याच्या आवाजात.
खा म्हणता बे पोठेवा, जेवल्या खा. अबे साला तुमच्या गावले आलो काय कोंबडा बकरा चारांका ना चारा मला कौपर्यंत वालाच्या शेंगा चारता हा खा. तेच आहे ना, आपण घरी बसल्या एक रुपया खर्च न करता आपण कंटेंट क्रिएट करू शकतो. तर याच्यापेक्षा पुन्हा काय पाहिजे सोपं. आता आपल्याला तिकडे जायची गरज नाही, आपण इथूनच पोहोचून पूर्ण जगभरात आपले व्हिडिओ.
विदर्भातील माय बोली जपणारा असा एक कलाकार माझ्या सोबत आहे, म्हणजेच अ, चिमूरका छोकरा. अ, नागपुरात अ, चिमूरका छोकरा अ, म्हणजे इथं आला आहे आणि अ, आज म्हणजे अ, न- तुमच्या बहिणीसंग असा एक अल्बम नागपुरी टेकनं रिलीज केलेला आहे. अ, त्याकरिता अ, आशिष भाऊ सुद्धा आहे. अ, आशिष भाऊ, काय सांगाल तुमच्याच भाषेत? अ,
खूप मस्त. अमितनी तुमच्या बहिणी संघ, अमित आणि दर्शनांची जोडी आहे जिजा साल्याची, आणि त्याला एक अपस्टेप नेलं आणि खूप छान सॉन्ग बनवलं. आत्ताच लॉन्च झाला आणि तुम्ही सुद्धा सॉन्गला पहा, आपापल्या स्टोरीवर लावा, शेअर करा, व्हॉट्सअपमध्ये, ग्रुपमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा आणि मस्त एन्जॉय करा सॉन्ग. खूप छान.
बरंच बोललं जातं की अ, अ, विदर्भातले जे अ, क- कलाकार आहेत त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही. मुंबई पुण्याच्या कलाकारांना जसं प्लॅटफॉर्म मिळतं, विदर्भात सुद्धा कलाकारी ठासून ठासून भरली आहे, पण कुठंतरी त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही.
नाही, आता तसं काही राहिलं नाही. अगोदरचा टाइम होता तो, आठ दहा वर्ष अगोदर गेलो आपण तर. आता कारण की प्रत्येकाच्या हाती मोबाईल आहे, एक रुपया लागत नाही. जेव्हा आम्ही सुरुवात केली साधा मोबाईल होता, दीडशे रुपयाला हेडफोन होता, त्याच्यापासून सुरुवात केली. आणि आता जी आम्ही कॅमेरा, लॅपटॉप, जे पण सगळे ॲसेसरीज आहे ते आम्ही इथून आलेल्या पैशांनंतर घेतल्या. तर असं काहीच नाही. आता तुमच्या हाती मोबाईल आहे, तुमच्यामध्ये जर टॅलेंट आहे तर व्हिडिओ बनवा. लोकांना आवडला लोक वर नेते, नाही आवडला लोक खाली सुद्धा आणते. ते लोकांच्या हातामध्ये आहे. कोणी तीन लोक नाही डिसाईड करणार आहे की तुम्ही सिंगर बनणार की नाही बनणार, डान्सर बनणार की नाही बनणार. लोकांना आवडलं तर लोकच वर नेते, नाही आवडले तर आहेच. तर
सोशल मीडियाने हे आपल्याला एक हे दिलेलं आहे.
तेच म्हणजे आजच्या टाइमला तेच आहे ना, आपण घरी बसल्या एक रुपया खर्च न करता आपण कंटेंट क्रिएट करू शकतो. तर याच्यापेक्षा पुन्हा काय पाहिजे सोपं. आता आपल्याला तिकडे जायची गरज नाही, आपण इथूनच पोहोचून पूर्ण जगभरात आपले व्हिडिओ पोहोचवू शकतो. तर हे खूप छान झालं आहे. तसे आपले नागपूरचे क्रिएटर बनलेच आहेत इतके, तर ते याच्या माध्यमातूनच बनले आहे.
तुम्ही सुद्धा चिमूरका छोकरा म्हणून एकच नाव, विशेष नाव नाव दिलेलं आहे.
नाही, अगोदर चॅनलचं नाव वेगळं होतं थोडं. अगोदर चॅनलचं नाव ते एबी कार्ड असं होतं. मग ते मी आपल्या गावाच्या नावानुसार बघत होतो, चिमुरका छोकरा सी के सी असं, तर ते पडता पडता पडून गेलं.
पण तुम्ही जेव्हा ते अ, ब- इतर जसं अ, डोनाल्ड ट्रम्प आहे, अ, पाकिस्तानचा प्रधानमंत्री आहे, आपल्या देशाचे प्रधानमंत्र्यांच्या वेगवेगळे आवाज जे ते मिमिक्री करून क- ते म्हणजे ते कशी ते कल्पना सुचली तुम्हाला की हे असा कंटेंट आपण लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे?
ते मी डबिंगचा व्हिडिओ अगोदर, हा अगोदर नॉलेजचेच व्हिडिओ बनवत होतो, जसं की गुगल कोणी बनवलं, कॉम्प्युटर कोणी बनवलं यासारखे, पण ते काही रिस्पॉन्स नव्हता.
डबिंगचा व्हिडिओ.
दीडशे दोनशे व्ह्यूज येत होते फक्त. त्यानंतर एक टीव्हीवर मूवी चालू होते, स्टुअर्ट लिटल नावाची हॉलिवूडची मूवी आहे, त्याला मी आपल्या भाषेत डब करून टाकला, चालना बे मटन चारना बे असं तसं म्हणून ते व्हायरल होऊन गेलं. त्यानंतर मग आपला डोन्या काका आला, इम्या आला, चंदू चायना आला, भोल्या आला, आपले मोदी भाऊ आले.
मोदी भाऊ
<laughs> जास्त करून मी इंटरनॅशनलच गेलो, आपल्या इकडले फक्त एकच मोदी भाऊ सेफ वाटले आपल्याला, बाकीचे चिडते का नाही कोणाला काय म्हटलं तर
लोकांनी पसंत केलं ते. हो, ते त्याकडे पण विशेष लक्ष द्यावंच लागते.
म्हणून आपले मोदी भाऊ ठीक वाटले. आपण काही कोणाला आपल्या ह्याच्यात फॅमिली कंटेंट राहते ना, शिवारात सगळेजण पाहते. इव्हन बीजेपी वाले सुद्धा आम्हाला अवॉर्ड देऊन चालले गेले आहेत. याच्यामध्ये ना बीजेपी वाले नाराज आहे ना काँग्रेसवाले नाराज आहे. आपण मुद्दा घेतो, बोलतो, एक कॉमेडीच्या माध्यमातून थोडं समाज प्रबोधन सुद्धा आम्ही करतो, तर लोकांना आवडते ते.
बिलकुल बिलकुल बिलकुल. हम्म. काही असं एखादं नवीन आताच
नवीन आता स्पायडरमॅनची सिरीज येणार आहे आमची, विदर्भाचा स्पायडरमॅन. आम्ही विदर्भाचा तेरे नाम काढला, धडकन काढला, एमपीएससी वाली सिरीज काढली. तर आता जे स्पायडरमॅनचे रील्स वगैरे दिसतात ते आमचेच आहे. तर आता त्याच्यावर विदर्भाचा स्पायडरमॅन अशी तीन एपिसोडची सिरीज येत आहे.
दोन लाईन
दोन लाईन दोनाच्या आवाजात बोलून टाकतो.
डोल्याच्या आवाजात.
खा म्हणता बे पोठेवा जेवल्या खा. अबे शाला तुमच्या गावले आलो काय कोंबडा बकरा चारांका ना चारा मैं बोले कौपर्यंत वालाच्या शेंगा चारता हा खा. चला <laughs> धन्यवाद धन्यवाद.
तर नाही, आता जर समजा त्याच भाषेत जर सांगायचं झालं आपल्या तिकडल्या तुमचे झाडीपट्टीतल्या भाषेतलं, तर तुमच्या बहिणीसंग काय म्हणजे कसं ठेवाल?
नाही, खूप चांगलं सॉन्ग आहे, खूप मस्त एक नंबर सॉन्ग आहे. आपल्या इकडले जसे आम्ही बनवलो होतो विदर्भाचे पोट्टे सॉन्ग, तर आपल्या विदर्भाला रिप्रेझेंट करून काही सॉन्ग बनवले पाहिजे. आणि आपल्या लोकांनी महत्वाचं काय का आपल्या लोकांना सपोर्टही केला पाहिजे. तसं नाही का आपण नाहीतर बनवतो, पण आपल्या लोकांना विदर्भाचे आता नाव जे आहे विदर्भ काय कोणत्या गोष्टी काय कमी नाही आहे आपण, तर याच्यामध्ये जे आपल्या लोकांना आपल्या लोकांना सपोर्ट केला पाहिजे, असं खाली नाही आणलं पाहिजे त्याला. अरे यार कोणी जर म्हणत आहे कोणाचं काय जर चुकत आहे तर त्याला कमेंट करून तुम्ही ॲज अ फीडबॅक म्हणून द्या. असं नाही का भाऊ तू म्हणजे असा पुष्कळ सारे आम्ही बघतो लोक आम्हाला येऊन सांगते, लोक भाऊ असे हेट कमेंट करते आम्हाला, तर हेट कमेंट न करायचं आणि कसं त्यांचा कॉन्फिडन्स लो होऊन जाते. जे समोर करायचं आहे त्यांना तुम्ही जर म्हणत आहे कोणी जर आता सपोज ट्राय केलंय कॉमेडी म्हणून ट्राय केलं, कोणी म्हणताय की भाऊ तुला कॉमेडी नाही सोडून दे, आता भाऊ यार त्यांना जो स्टार्ट केला तुम्ही असे म्हणताय, तुम्ही सांगा ना त्याला इम्प्रोव्हाइज करा ना काहीतरी, सपोर्ट करा, हा प्रोत्साहन द्या.
बरोबर बरोबर, बिलकुल बिलकुल प्रोत्साहन द्यायला पाहिजे त्यांना.
नाहीतर मग काय दोन व्हिडिओ मध्ये तो नाराज होऊन जाईल, ज्याला रास्ता सोडून टाकतो तो झाला बसला असतो असा. कारण की भाऊ कोणीच काय असं तर पैदा झाल्याबरोबर कॉमेडी किंवा सिंगर बनला नाही, तो बनत बनत गेलाय.
बिलकुल.
आम्ही पण तशात त्याच्यातलेच आहोत. सपोर्ट करा, महत्वाचं आहे की सपोर्ट करा. आपले नागपूरचे, नागपूर जे पण विदर्भ आहे, विदर्भ तर महाराष्ट्र, सगळ्यांनी आपल्या माणसाला सपोर्ट केला पाहिजे, इतकंच आहे फक्त.
नक्कीच आशिषबोबडे जे आहे हे chimurkachokra म्हणून असं त्यांचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि खूप फेमस व्यक्तिमत्व या ठिकाणी झालेलं आहे. आणि एवढं निवड तुम्हाला मनोरंजनच नाही तर मनोरंजनातून प्रबोधन सुद्धा ते आपल्या माध्यमातून करत असतात. तर तर नक्कीच तुमचं स्वागत आमच्या डब्ल्यू एच न्यूजवर आणि भारत हिंद भारतवर. आणि असेच तुम्ही आणखी काही नवीन वगैरे म्हणजे आणखी मग काही तुमचं काही प्रोजेक्ट वगैरे चालूच आहे ना अजून?
आहे आता सध्या तर
प्रोड्युसर वगैरे मिळण्यात काही हे कठीण होते का मला?
नाही, आता लग्न झालं ना पुरा पैसा चालला गेला माझा.
पूर्ण खर्च केला का?
तर करू करू आता, तसं काय
नाही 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 तुमचं नसेल तर प्रोड्युसर वगैरे म्हणजे जर समजा अ, बे- तुम्ही भेटत
हा, आम्ही अ, बघ तसं काही नाही घेत, अ, पाहतो आम्ही, पण त्यांचे जे अ, राहते तिकडून अपेक्षा की आम्हाला याच्यापेक्षा इतका रिटर्न मिळेल का, तर आमचा उद्देश तो नाही राहत.
हो, अपेक्षा राहते मिळेल का?
आम्ही जर आता मोठ्या याच्यावर काम करत आहोत तर आमचा घरात तितक्या लोकांना तो आवडला पाहिजे. म्हणजे आम्ही जो लावलाय पैसा तितका तरी निघाला तरी आम्ही खुश आहोत. असं नाही की एक्स्ट्रा एक्स्ट्रा कमवासाठी आमच्याजवळ हे आहेच गोष्टी यावाल्या. तर प्रोड्युसरची डिमांड राहते ते की आम्हाला मग इतका इतका पर्सेंट राहील की अरे भाऊ अर्निंगच तेवढी ना तुम्हाला काय देणार आहे तितकून, आहे का नाही. एक सपोर्ट म्हणून जर करू शकत असाल तर करा, नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने करतो.
नाही, नक्कीच विदर्भामध्ये भरपूर कलाकार आहेत, ठासून म्हणजे कला विदर्भाच्या मुलांमध्ये भरलेली आहे, पण थोडी प्रोड्युसरची कमी आहे. ज्याप्रमाणे अ, पुण्या मुंबईकडे प्रोड्युसर मिळतात तसे प्रोड्युसर आमच्या विदर्भात मिळत नाही, म्हणून कला कलाकारांना थोडासा अ, विचार पडतो आणि स्वतःचा पैसा खर्च अ, करणं एवढं शक्य होत नाही. तरी एवढं असूनही हे हे जे कलाकार आहेत अ, हे आपली कला जे आहे प्लॅटफॉर्मवर आणतात आणि अ, लोकांचं मनोरंजन करतात आणि त्यातूनच प्रबोधन करतात. आणखी नागराज मंजुळे सोबत सुद्धा तुमचं चर्चा झालेली आहे त्या अ, नागराज मंजुळाचा सुद्धा
तो मी अ, आम्ही जेव्हा दोन हजार तेरा चौदाला सैराट आला होता त्या टाइमला जेव्हा ते झिंगाट सैराटचा एवढा क्रेज होता खतरनाक, त्या टाइमला आम्ही जस्ट कॉलेजमध्येच होतो. तेव्हा म्हणजे असा विचार नव्हता केला की यार ज्या माणसाने सैराट सारखा मूवी बनवलाय, फॅन्ड्री सारखा बनवलाय, मी त्यांच्या साईटला बसून त्यांचा इंटरव्ह्यू घेईल असं एकदमच. जेव्हा मला झी स्टुडिओमधून फोन आला की पिक्चर येत आहे नवीन, तर नागराज मंजुळे सरांचा तुम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, तर इकडे चंद्रपूरला आले होते, मी जाऊन त्यांचा इंटरव्ह्यू घेतला आणि खूप मस्त व्यक्ती, म्हणजे एकदम डाऊन टू अर्थ.
हम्म. बरोबर ना एकदम.
असं वाटलंच नाही की ते माझ्यासमोर बस असं की इतके मोठं व्यक्तिमत्व बसून आहे, बिलकुल असे रिलेटिव्ह म्हणजे माझ्या मामासारखे वाटतं ते मला असं बोलताना फ्रँकली बिलकुल, आणि एकदम डाऊन टू अर्थ माणूस आहे आणि खूप चांगला अनुभव राहिला त्यांच्यासोबत.
हो बिलकुल.
नक्की आम्ही त्यांनी म्हटलं होतं असं की तिकडे आला पुणेकडे तर आटपाट प्रोडक्शन आमचं आमचं ऑफिस आहे, कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा आहे तिकडला म्हणा, पण भेटा म्हणे आपण कधी पण येऊ नेक्स्ट प्रोजेक्टसाठी असं तसं पाहू आपण, पण खूप छान अनुभव आला त्यांच्यासोबत.
हम्म. नाही, बिलकुल बिलकुल.